सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वंदे मातरम् या गीताचे आपल्याला गायन करायचे आहे. राज्यातील संपूर्ण माध्यमाच्या संपूर्ण व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये वंदे मातरम् या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. हे औचित्य साधून संपूर्ण राज्यात वंदे मातरम् या राष्ट्रीय गीताचं गायन आणि त्याच्या संदर्भाने प्रदर्शन आयोजन करणं आहे. या संदर्भाने राज्याचं पत्र आहे, ते पत्र आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण बघूया की काय म्हटलंय या पत्रामध्ये. तर बघा, हे पत्र आहे मित्रांनो, आणि हे पत्र आहे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे. कोणाचं पत्र आहे हे? तर हे आहे शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक Pune यांच्याकडून आलेलं हे पत्र असून पत्राचा विषय आहे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कार्तिक शुद्ध नवमी ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरम्, हे महत्वाचं आहे, संपूर्ण वंदे मातरमचे गायन होण्याबाबत व प्रदर्शनी लावण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या पत्राचा इथं संदर्भ दिलेला आहे. काय म्हटलंय पत्रामध्ये बघा, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की संदर्भीय शासन पत्रान्वये शासनाने स्वर्गीय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय रचित वंदे मातरम् या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला एकतीस ऑक्टोबर पंचवीस रोजी तिथीनुसार तिथीनुसार म्हणजेच कार्तिक शुद्ध नवमीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. राज्यातील शाळांमधून रोज वंदे मातरम् या गीताची पहिली दोनच कडवी गायली जातात. आपण शाळेमध्ये रोज वंदे मातरम् गीत म्हणतो, परंतु पहिली दोनच कडवे गातो. परंतु एकशे पन्नास वर्ष पूर्तीचे औचित्य साधून एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस रोजी सर्व शाळांमधून संपूर्ण वंदे मातरमचे गायन व्हावे व वंदे मातरम् गीताचा इतिहास सांगणारी प्रदर्शनी शाळेच्या दर्शनी भागात लावण्यात यावी, अशी विनंती संदर्भाधीन पत्रान्वये करण्यात आलेली आहे. तसेच दैनंदिन जीवनातील आपण जे कॅलेंडर वापरतो त्या कॅलेंडरनुसार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम् या गीताच्या निर्मितीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. आणि नवे आपल्याकडे एकतीस ऑक्टोबरला बऱ्याच जिल्ह्यामध्ये दीपावलीची सुट्टी आहे. तीन तारखेपासून दोन आपल्याकडे शाळा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने खाली खूप महत्त्वाची बाब आहे आपल्यासाठी, त्यामुळे त्या अनुषंगाने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापना शाळेच्या शाळेमध्ये संपूर्ण वंदे मातरमचे गायन होण्याबाबत व वंदे मातरम् गीताचा इतिहास सांगणारी प्रदर्शनी शाळांच्या दर्शनी भागात लावण्याबाबत राज्यातील सर्व शाळांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे.
त्या अनुषंगाने आपल्या विभागातील जिल्ह्यातील सर्व शाळातील मुख्याध्यापक प्राचार्य यांना संदर्भीय पत्रातील बाबी निदर्शनास आणाव्यात. तसेच आपल्या स्तरावरून संबंधितास सूचित करून त्याचा अहवाल संचालनालयास सादर करावा. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे मित्रांनो. तर आपण एक आपला ऐतिहासिक ठेवा प्रत्यक्षामध्ये आपल्याला एकशे पन्नास वर्ष पूर्ती त्याची पूर्ण करायला आपल्याला मिळत आहे, याबद्दल आपल्याला आनंद आहे. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण वंदे मातरम गीत आपण शाळेत गायन घेऊया मित्रांनो, त्याची प्रदर्शनी आयोजित करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.